नवीन जुन्याचा विषय हा बरोबर आहे चर्चेसाठी, पण काय असतं इलेक्शनमध्ये विनेबिलिटी म्हणजे जो जिंकणार आहे त्याच्यावर जास्त लक्ष दिलं जातं. मी कावा कशा करता करायचं, इतकं छान यश यायला लागलंय, सगळेजण रात्रंदिवस मेहनत करायला लागले, गनिमी कावा काही नाही.
बिहारमध्ये NDAला बहुमत मिळालेला आहे आणि आपल्याबरोबर काल लातूर येथे पेढे वाटून आणि ढोल ताशाच्या आणि फटाकड्याच्या ह्याच्यात जल्लोष करण्यात आला होता. आणि आपल्याबरोबर आज भाजपाच्या नेत्या अर्चनाताई पाटील आहेत. काय सांगाल ताई, काल खरंच लातूरमध्ये जल्लोष करण्यात आला होता, म्हणजे काय प्रतिक्रिया तुम्हाला? खरंच आनंद
न मावण्यासारखाच आनंद झालाय. भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचा जो NDA आहे बिहारमध्ये, त्यांना अतिशय ऐतिहासिक असा अभूतपूर्व असं यश मिळालेलं आहे. 201 सीट्स मला वाटतं आलेले आहेत 243 पैकी. तर अशा एवढ्या अभूतपूर्व यशाचा जल्लोष तसाच असणार आहे.
अजून काल जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, काही काँग्रेसकडे उमेदवार देखील नाही. आपल्याकडं आपल्या पक्षाकडे वाट बघालेत, कधी आम्हाला बोलवतील काय नाही प्रवेशासाठी, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
भारतीय जनता पक्षाच्या या मोठ्या परिवारामध्ये सर्वांचं स्वागत आहे. बोलवायच्यापेक्षाही अनेक जण यायची इच्छा व्यक्त करतायत आणि खूप उत्सुकता आहे येणाऱ्यांच्यामध्ये पण, आणि त्याच्यामुळं हा एक खूप चांगला पॉझिटिव्ह साईन आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला बिहारच्या तोडीचं असं अभूतपूर्व यश आदरणीय देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातही मिळणार आहे, याबद्दल आमच्या मनात कसलीच शंका नाही.
बरं, जुन्या सहकाऱ्यांना त्याच्यामध्ये प्राधान्य मिळेल का नवीन जे इन्कमिंग व्हाले त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
नाही, नवीन जुन्याचा विषय हा बरोबर आहे चर्चेसाठी, पण काय असतं इलेक्शनमध्ये विनेबिलिटी म्हणजे जो जिंकणार आहे त्याच्यावर जास्त लक्ष दिलं जातं. आणि कसं आता आपण काय म्हणतोय की 201 सीट्स आले, त्यावेळी ही नवीन कोण होते जुने कोण होते याचा ब्रेकअप झालाय का? नाही झालेला. त्यावेळी फक्त महत्त्वाचं काय असतं तर सीट्स निवडून येणं असतं. त्यामुळे इन्कमिंग पण महत्त्वाचे आहेत, आहेत ते महत्त्वाचे आहेत, अति जुने आहेत तेही महत्त्वाचे आहेत. सगळं संमिश्रण होऊन भारतीय जनता पक्षाला निर्विवाद बहुमत मिळायला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करतो.
तर प्रचंड प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये नाराजगी बी होऊ शकते किंवा पक्षाचं हे बी होऊ शकते, त्याच्यावर काय
घराघरात आपल्या घरात पण असते की नाराजी, त्याला काय असते, घरचे जे प्रमुख असतात ते त्याच्यावर तोडगा पण काढतात. जे पक्षातले वरिष्ठ आहेत त्यांना सर्वांना कसं समाधान करायचं हे त्यांना चांगलं माहीत असतं, त्यामुळे हे चालतं. परिवारातल्या गोष्टींना एवढं काही त्याचं म्हणजे असं की त्याच्यामुळं काहीतरी नुकसान आहे असं.
बरं, तुमची आता नियुक्ती झाली निरीक्षक याच्यावर लातूर शहरामध्ये, नेमकं आता काम तुम्ही वेगानं, आधी तर वेगानंच काम करतात, पण आता आता डबल तुम्हाला.
हे पद हे अतिशय मोठी जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीची मला आणि माझ्या सर्व भारतीय जनता पक्षातल्या मित्रांना सहकाऱ्यांना जाणीव आहे.
आमचा एकच प्रयास असेल, आमचा प्रयत्न असेल आणि आम्ही सर्वजण मिळून असं एक त्याच्यावरती प्लॅनिंग करू की ज्याच्याने भारतीय जनता पक्षाने जो आदेश देईल, भारतीय जनता पक्ष म्हणून लढवायचा असेल तर 100% भाजपा येईल. जर मित्रपक्षांना सोबत घेऊन लढण्याचा आदेश असेल तर सर्व मित्रांना सोबत घेऊन, म्हणजे घरात आहेत त्यांना नाराज न करता सर्व मित्रांना, इन्कमिंग झालेल्यांना सोबत घेऊन लातूरच्या महापालिकेवर भारतीय जनता पक्षाचा आणि मित्रपक्षांचा, परत मी सांगते की तो निर्णय अजून झालेला नाही, पण तसा जोही वरिष्ठांचा आदेश असेल त्याप्रमाणे होईल.
पण तो निर्णय आता तुम्ही म्हणाला झाला नाही, पण हा कुठंच झालेला नाही किंवा कुणी पुढे येणार. आता जे ते विरोधक आहेत ते असं म्हणत आहेत की त्यांच्याकडे कुणी हेच उमेदवारीच भेटना गेली आहे. नेमकं त्यांना काय सांगणार आहात तुम्ही?
अजून जास्त लोकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा हेच सांगेन मी तुमच्या माध्यमातून, कारण इथे लोकांना भविष्य दिसते. आदरणीय देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली जो महाराष्ट्राचा विकासाचा घोडदौड चालू आहे त्याच्यामध्ये सर्वांनी सामील व्हावं अशीच मी सर्वांना विनंती करेन.
काही भाजपाचा गनिमी कावा आहे का?
गनिमी कावा कशा करता करायचं, इतकं छान यश यायला लागलंय, सगळेजण रात्रंदिवस मेहनत करायला लागले, गनिमी कावा काही नाहीये, अजिबात काही नाही.
नाही, मी काय म्हणतो, कधी उमेदवार देखील आज फॉर्म भरले गेला जात नाही, त्याच्यामुळे म्हणतो काय गनिमी कावा आहे?
गनिमी कावा वगैरे राजकारणात काय असतं, फक्त शेवटच्या क्षणापर्यंत अनिश्चितता, राजकारणाचा स्थायी भाव जो आहे तो अनिश्चितता असते आणि त्या सर्व शक्यता पडताळून दिलेली सीट निवडून आणण्याकरताची स्ट्रॅटजी चालू असते, ती बिहाइंड the curtain चालू असते, ती काही गनिमी कावा अजिबात नाही.
उमेदवाराचं देखील लक्ष लागलेलं आहे आपल्या पक्षाकडे, जे त्यांना उत्सुकता म्हटलं की मला कधी फॉर्म भरायला जाईल मी किंवा जल्लोषामध्ये जाईल, त्याच्यावर काय तुमचं?
मी माझ्या सर्व उमेदवारांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत आणि ज्याला कोणाला कमळाचं चिन्ह मिळेल त्या प्रत्येकाचा विजय व्हावा अशी मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करते.
एकंदरीत पाहायला गेलं, हे होत्या अर्चनाताई पाटील. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किंवा उमेदवारांचे जे लवकरात लवकर तोडगा निघेल असं देखील त्यांनी सांगितलंय. लातूरून माणिक मुंडे, story.com.